खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा शिवसेना पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर खासदार प्रतापराव जाधव यांनी महायुतीच्या नेत्यांसमवेत आपला उमेदवारी अर्ज बुलढाणा लोकसभेसाठी दाखल केला आहे त्यांच्या समवेत मंत्री गुलाबराव पाटील माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे डॉक्टर अजय रायमुलकर डॉक्टर संजय कुटे आमदार संजय गायकवाड आमदार आकाश फुंडकर आणि आमदार श्वेता महाले या उपस्थित होत्या आज या ठिकाणी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील सर्व महायुतीचे सा आमदार विधान परिषदेचे आमदार विधानसभेचे आमदार सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांची काही नाराजी होती काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का चर्चा झाली नाही मला ते रात्री उशिरा माहीत झालं आज अर्ज भरण्याची गडबड होती चर्चा होईल आणि त्यांनी तुमच्याकडे अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील आमच्याशी करतील पण तसं काही अडचण येणार नाही कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत एव्ही फॉर्म मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे भाजपाकडून भाजपाचे ते लोकसभा नियोजित प्रभारी आहेत आणि त्यांचा फोटो नसतो त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केला नाही तो त्यांचा झालेला गैरसमज होता आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते कारण या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरत शिंदेचा दबाव टाकण्याचा असं काही वाटत नाही आपली लढत आता हे आठ तारखेचे बिड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात